नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्हाला मी एक केंद्रप्रमुख भरतीबाबतचं अपडेट सांगत आहे. अधिसूचना निघालेली आहे, दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीची आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार केंद्रप्रमुख भरतीसंबंधीच्या सूचना, नवीन गाईडलाईन्स आलेल्या आहेत. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या आणि त्या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेले धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून आणि ज्याने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून बी ए, बी कॉम किंवा बी एस सीची पदवी धारण केलेली आहे, प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक म्हणून जिल्हा परिषद किमान सहा वर्षे सेवा अखंड केलेली आहे. यामध्ये जी स्पर्धा परीक्षा होणार आहे त्यामध्ये दोनच अटी दिल्या आहेत त्यांनी, एक तर बी ए पदवीधर आणि सहा वर्ष अखंड सेवा. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नती आणि निवडीद्वारे पन्नास पन्नास टक्के होणार आहे. अशा प्रकारच्या ह्या नवीन गाईडलाईन्स आलेल्या आहेत, अतिशय महत्त्वाच्या आहेत. परीक्षा होण्याच्या दृष्टीने हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे, त्यामुळं परीक्षा लवकरच होईल असं संकेत भेटत आहेत. केंद्रप्रमुख पदावर नियुक्ती केलेल्या व्यक्तीची ज्येष्ठता यादी जिल्हास्तरावर ठेवण्यात येईल. केंद्रप्रमुख पदावर नियुक्ती केलेली व्यक्ती तो ज्या जिल्ह्यात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक या पदावर कार्यरत असेल त्याच जिल्ह्यामध्ये पदोन्नतीसाठी पात्र असेल, हा पण नियम खाली दिलेला आहे. तो ज्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक किंवा प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहे त्या जिल्ह्याव्यतिरिक्त महाराष्ट्रातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही बदलीस पात्र असणार नाही. तर अशा प्रकारच्या नवीन अधिसूचना निघालेली आहे आणि यानुसार आता केंद्र प्रमुख भरती लवकर होईल अशी आशा करायला हरकत नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना सर्व शेअर करा. धन्यवाद.